आज पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी निमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेश यांच्याकडून जो सदस्य नोंदणी अभियान संदर्भात जो कार्यक्रम आलेला आहे त्या संदर्भाचं नियोजन हावं बैठक यासाठी खरं तर या पत्रकार परिषद या ठिकाणी बोलवली आणि कमी वेळामध्ये आपण सर्वजण पत्रकार आता परत जण पत्रकार आहेत या ठिकाणी नाव घेण्यात वेळ जाईल सगळ्यांचे मी आभार मानतो त्याचबरोबर आमच्या प्रदेशाचे जे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेश सचिव आहेत आणि सदस्य म्हणून या अभियानाचे सहसंयोजक आहेत रोनकजी शेट्टी हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत त्याचबरोबर पुणे दक्षिण जिल्ह्याचे प्रभारी बाळासाहेबजी गोटकुले हे पण या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलेले आहेत त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव आणि सहप्रभारी बारामतीचे पांडुरंगजी वहिले हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर प्रदेशाचे सचिव अजिंकजी भैया टेकवडे हे पण या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित आहेत त्याचबरोबर प्रदेशाचे आमचे पांढरु घेऊनचं नाव घेतलं नंतर जिल्ह्याचे आमचे महामंत्री सरचिटणीस सोप्लीजी मोडक आहेत या तालुक्याचे अध्यक्ष युवा मोर्चाचे दिली बाप्पा कटके आहेत त्याचबरोबर सासवड शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संत काका जगताप व सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि पत्रकार बंधू यांचं सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पुन्हा जिल्हा युवा मोर्चाच्या वतीने स्वागत करतो खरंतर पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश हा आहे की भारतीय जनता पार्टीने आम्हाला जो उपक्रम युवा मोर्चाचा सदस्य म्हणून न्याय देण्यासाठी या ठिकाणी दिला आहे तो आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब तसेच आमच्या भाजपाचे सरचिटणीस आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष आदरणी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली दे संपूर्ण राज्यभर अठरा ते पंचवीस वयोगटातील नवीन युवक भारतीय जनता पार्टीला जोडण्यासाठी ही सदस्य मोहीम तर राबवण्यात येत आहे या मोहीम कशा प्रकारे जिल्ह्याभर काम करणारे याची माहिती देण्यासाठी आज खरंतर पत्रकार म्हणून आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे तर या कार्यक्रमाची सुरुवात उद्या दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक प्राजासत्ताक दिनपासून ते एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवसापर्यंत ही नवीन सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी आम्ही पूर्णपणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालवणार आहे आता संपूर्ण जिल्हा म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये सोळा मंडल येतात सोळा मंडळामध्ये सहा विधानसभा आहेत जसं की खडकवासला ग्रामीण आहे भोर व्याघा मुळशी पुरंदर हवेली आहे आहे बारामती आहे इंदापूर आहे अशा प्रत्येक तालुक्या वाईस विधानसभेवाईज आम्ही जिल्हाभर या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने आम्ही सर्वत्र अठरा ते पंचवीस वयोगाटातील युवकांसाठी विशेष सदस्य मोहीम आम्ही सर्वत्र एकदम मायक्रो नुसार जसं की आम्हाला आमचे आता दोन दिवसापूर्वी विक्रांतदा पाटील असतील सरचिटणीस त्यांनी आणि आनंददा आणि प्रदेशाचे सर्वच इथं बसलेले सर्व पदाधिकारी यांना आम्हाला दोन दिवसापूर्वी मार्गदर्शन केलं की ही मोहीम आपल्याला मायक्रो पर्यंत करून सर्वत्र युवकांपर्यंत आपण कलाकारापर्यंत पोहोचायचं तर सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन हा उद्या आहे तर उद्या या दिवशी आपल्याला सकाळी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून प्रत्येक दहा चौकामध्ये दहा मंडळामध्ये आम्ही तो कार्यक्रम या ठिकाणी राबवणार आहे प्रत्येक चौकामध्ये आम्ही भारत मातेचं झेंड्याचं पूजन करून त्या त्या ठिकाणी उद्याचं कार्यक्रमाचं स्वरूप असं की आम्ही नवीन युवक जे जे येतील प्रजासत्ताक दिनानिमित्त असतील त्या भारत मातेच्या पूजनाच्या वेळेस असतील त्या ठिकाणी आम्ही त्या जागेवरती स्टॉल लावणार आहेत आणि स्टॉल लावून भारतीय जनता पार्टी युवकांच्या वतीने पदाधिकाऱ्यांच्या वतीने युवा मोर्चाच्या वतीने प्रत्येक युवकांची सदस्य मोन्य अभियान आम्ही त्या ठिकाणी घेणार आहे त्यानंतर सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम त्या प्रकारे असेल त्यानंतर एक फेब्रुवारी आहे एक एक फेब्रुवारीला गणेश जयंती आहे तर गणेश जयंतीला हा आमचा दुसरा कार्यक्रम असणार आहे गणेश जयंती दिवशी आपल्याला तर सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रभर आपले गणेश भक्त भरपूर आहेत आणि गणेश जयंतीच्या निमित्ताने युवक युवती हे जास्त प्रमाणात प्रत्येक मंडळामध्ये सहभागी घेत असतात गणपती मित्रमंडळ असतील मंदिर असतील त्या मंदिरामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी युवा मोर्चाच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी आम्ही सर्वत्र जाणार आहोत आणि जाऊन त्या ठिकाणी गणपती मंदिराच्या तिथं प्रत्येक जे युवकांचा जो ग्रुप असेल किंवा मंडळ असतील त्या ठिकाणी आम्ही जाऊन युवा मोर्चाच्या माध्यमातून सर्वत्र नोंदणी अभियान आम्ही त्या ठिकाणी राबवणार आहे त्याचबरोबर दोन फेब्रुवारीला वसंत पंचमी वसंत पंचमी म्हणजे सरस्वती पूजन तर सरस्वती पूजन कुठं कुठं केलं जातं एखादे डान्स क्लास असतील एखादे कोचिंग क्लास असतील गायनाचे क्लास असतील आणि त्या त्या ठिकाणी आम्ही स्टॉल लावणार आले आणि ते स्टॉल त्या ठिकाणी आम्ही ते युवा मोर्चाच्या माध्यमातून नोंदणी अभियाना आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत त्याच्या माध्यमातून पण युवक त्या ठिकाणी आम्हाला मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी अभियानासाठी उपलब्ध होतील त्यानंतर एकोणीस फेब्रुवारीला आपण सर्वजण जाणता की शिवजयंती आहे एकोणीस फेब्रुवारीला पण शिवजयंती ज्या ज्या ठिकाणी साजरी होते त्या त्या ठिकाणी आम्ही युवा मोर्चा म्हणून प्रत्येक मंडळामध्ये त्या ठिकाणी सहभाग होणार आहे शिवजयंती साजरी करणार आहे आणि शिवजयंती साजरी करत असताना त्या ते ते ठिकाणी आम्ही शिवजयंतीच्या प्रत्येक चौकामध्ये शिवप्रेमींना भेटणार आहे प्रतिष्ठानचे आपले सगळे कार्यकर्ते असतील त्यांना भेटणार आहे आणि त्यांना भेटून त्या ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहे जास्तीत जास्त युवक त्या ठिकाणी शिव प्रेमी जिथे येतील त्या त्या ठिकाणी आम्ही नोंदणी करणार आहे असा कार्यक्रम आम्हाला त्या ठिकाणी सव्वीस जानेवारी ते एकोणीस फेब्रुवारी पर्यंत दिलेला आहे आता त्यानंतर जे मधले राहिलेले दिवस असतील सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी जेणेकरून आपण सर्वजण मानता की विविध कॉलेज